काय कुठे आले आता? कुठे आले आपण?
हे कोको कोलाची फॅक्टरी.
कोको कोलाची फॅक्टरी का?
सलमान खान आलता ना इथं.
हा बघा, चष्मा कसा आणलाय, डिस्को चष्मा आणलाय, डिस्को चष्मा. अँटिक आहे ना जरा. बघा, गुरुदादाला नवीन पाहुणा भेटले इथे. चल घरात घेऊन जाऊ गाडी टाकून. हॅलो गाईज, जय कोली, पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही बरेच असाल आणि बरेच असले पाहिजे. तर आता काय आपण चाललोय अक्कलकोटला, कारण 1 तारखेला आपल्या बाप्पाचा बड्डे आहे, तर तिथे आपल्याला बड्डे करायचा आहे. जसं की माझ्या बड्डेला आपण गेलेलो उज्जैनला, तसं बाप्पाच्या बड्डेला आपण चाललोय अक्कलकोटला. तर बघा, पूर्ण तयारी चालू आहे, ते तयारी झालेलीच आहे. हे बघा, हे बाप्पा आहे. मग तयारी चालू आहे आणि त्या आतमध्ये पण दिदी लोक पण आहेत. आणि हा बघा, आतमध्ये दिदी लोक मस्तपैकी, मम्मी पण ती तयारी करते. आणि यांच्या बॅगा बघा, ते बॅगा ठेवायच्या कुठे?
जिपली ही बायानी बघ.
कोण
बाहेर
भाई बरोबर नाही बोलला आणि मी चुकीचा बोलला आणि तो चुकीचा बोलला आणि
ज्ञान मत ज्ञान ज्ञान मध्यम.
हा हे असं असं ज्ञानमध्ये करून हे असं बिगारतान पोरामा.
चला, आता आम्ही जात आहोत अक्कलकोट.
मॅक्सी का दाखवून मात्र.
मॅक्सी ओली आहे, ती जरा सुकवायला लावली.
तर चला काय बघा मी, तर चला आता पहिले आपल्या गाड्या येतील, मग तुम्हाला भेटूया डायरेक्ट गाडीमध्ये.
फक्त दादाचे 500 सबस्क्राईब.
फायनली आता आपण खाली आलोय, सगळेजण आले आणि गाडीमध्ये सगळे बसले पण. आणि मोनिका इथे हाय करते. हे बघा बघा, फुल फुल हाय करता इकडे बघा, आतमध्ये बसले जागा बसले. आणि ते बाला दादा पण आले आपल्याला भेटेल आणि गुड्डी वहिनी पण भेटेल आले आपल्याला. आणि इथे रत्नेश दादा पुढे पप्पा बसणार आहे. इथे बाला दादा हाय कर, भेटायला आले आमचे, धन्यवाद तुम्ही.
हो, नक्कीच.
तर चला, ही बालादाची गाडी आणि आता आपली गाडी. आपल्या गाडीमध्ये फक्त चेतन दादा आणि मीच आहे. फुल मजा करणार दोघं जण आम्ही. तर चला, पहिले गाडीमध्ये बसून तुम्हाला भेटू. आता फायनली आपण तलोलीला थांबलोय. तलेगावची इथे तलेगाव तलेवली नाका इथे नाश्ता करण्यासाठी. अरे बघा, चहा पित गुरु दादा इकडे झोप नाही का तो? झोप नाही, चहा पिल्या झोप उडून जाते ना माणसाची. तर दीदीचा क्लासचा आपला काय ठरवलं? काय इंडिकेट करणार आहे का दीदी?
आता दीदीच्या हातात आहे काय करते. तिचं डोकं ब्रेन चालत नाही सध्या. आम्ही क्लासमध्ये सांगून आलोय, आम्ही अक्कलकोटला चाललोय स्वामींच्या दर्शनाला.
हे
तिथे ती मंदिरात आहे ना, स्वामींना सांगणार आहे, विचार करेल, फायनल डिसिजन.
हा विचार शांतपणे विचार करेल.
तिला फ्रेंड्स पाहिजेत तर काय पाहिजे?
करिअर पाहिजे का फ्रेंड पाहिजे?
हो हो करते. चला इथे सगळी बघा चहा पितो मस्त. बाप्पा आपण इथेच आहेत. इथे चेतनदा आपल्या गाडी आपण दोघं जाऊ रास मजा बाई.
अरे चहा पिता गरम गरम
वडापाव खाता गाडीन रॉकेट रॉकेट.
वडापाव खाता झोपता.
ए झोपता कुठं चालली तू?
आता बजरंगबली लागेल.
बजरंगबली लागला आता. काय कुठे आले आता? कुठे आले आपण?
हे कोको कोलाची फॅक्टरी.
कोको कोलाची फॅक्टरी का?
सलमान खान आलता ना इथं.
हा सलमान खान. अच्छा हा, बरोबर. तेव्हाच ती फॅक्टरी अशी पूर्ण लाल लाल केली जाई.
आली लाल.
लाली लाल. ए शंभूजान.
पण पण हॉटेल फूड कॉर्नर लिहिलं तिथं.
हो अरे भाई हे बघ काय बोलतोय, फूड कॉर्नर लिहिले बोलतो तिथं.
कुठं?
तिथं लिहिले बोलतोय हॉटेल फूड फूड कार्निवल होतो.
हा यो सेकंड कॉपी आहे तो, तिकडं ओरिजिनल तिकडं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
गेला ना? हा लोणावळ्याला फूड कोर्ट. हा
नाही इथं वडा.
चला गाईस फायनली आता आपण तळवलीवरून निघलेलो आहे आणि आपण बघा चष्मा कसा आणलाय, डिस्को चष्मा आणलाय, डिस्को चष्मा. अँटिक आहे ना जरा, थोडासा वापरायची जरा हाऊस जागलेली जरा आणलाय आता. तर चला तळवलीवरून निघलोय आणि आता सकाळच्या वाजलेत 5. तर अजून आपल्याला जाम टाईम आहे, 6-7 तासाची आपल्याला रनिंग आहे. तर तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा ब्लॉग.
Artlist.io. Music licensing reimagined. Artlist.io.
चला गाईज फायनली आता आपण इथे CNG भरायला थांबलेलो आणि मी आणि चेतन दादा इथे आता CNG भरायला थांबलेलो. CNG आपण फुल केलेली आहे आता आणि पेट्रोल पण टाकून घेतलेलं आहे वापस. तर चला आता आपण टाइमपास न करता फटाफट निघू इकडनं, कारण जाम टाइम झाला. अजून आपल्याला 4.5 घंट्याची रनिंग आहे. तर चला फटाफट फटाफट निघूया. तुम्ही पण ट्रॅव्हल ब्लॉग एन्जॉय करा.
Music licensing reimagined.
काय finally आता आपण इथे वापस थांबलेलो आहे. एक स्टॉप आहे, स्टॉपचं नाव नाही माहित आपल्याला.
त्यांना असं नको दाखवू, अवतार बघ आमची.
हे कुठे थांबले आपण? अवतार असू दे ना, अखेरच जागले हो भाई. तवरा आपण कुठं थांबले झोपायला?
कुठे आपल्याकडे माहिती आपल्याकडे
तू झोप, तू झोप गाडीन. तू झोपलेला का गाडीने?
तुम्ही राहिलं चहा नाही तुम्ही मागवतो चहाच मागवतो.
हा का? मी चार्ज नाही पित, पण आता मी आले म्हणजे समोर पाहिजे त्याला मी, असा विषय होता.
पण मी सांगू दोन चहा असू गेले नको बोलू चहा नाही घेत ना आता बघ.
हा तू
एक चाय द्या अजून.
चला पहिला नाश्ता करू दे. मम्मी पण बघा.
मी झोपलोच नाही, सांग तू झोपलेली.
ए तुम्ही झोपलेले बघले मी तुम्हाला गाडींची आम्ही.
ब्रश ना ना ताई सांगता अनिला तो ब्रश केला तर मग ताई झोपलेली आणि नव्हता झोपला. हे कोणाच्या
सोलापूर गावामध्ये आम्ही नवीन कुक उतरवले. उत्तरची गावात नवीन कुक आणले इथे, भागेश पाटील.
भाई मला सर्व येतो बनवता.
ए वडापाव बनव ना भाई एक मस्त.
हा वडापाव बनवला होता मला सर्व काही येतो बनवता.
हा वडापाव. हा
अरे तू जा रे.
हॉटेल मॅनेजमेंट केला होता, काही कारणास्तव मी सोडून दिला.
तो हा हा केला होता.
डोंबिवलीवरून शेफ आणले.
हा कुठून आणले?
मी मालक आहे त्याचा, डोंबिवलीवरून शेफ आणले.
मी हॉटेल
अच्छा, ठीक है.
शेप शेप हा घाटेल घाटेल लवकर घाटेल ना तर यावल जलल.
नाही मी हॉटेल मॅनेजमेंट करणार होतो. भाई आनंद आहे म्हणा भाई, तू असं कुलकुस कुलकुस करके दे.
वडापाव
आणि बोलत कसं बोलतो माहिती आहे.
हे थांब, भूक लागले.
ए थांब, ठेसा घेता ठेसा घेता भैया देते.
ले लो ले लो, उसमें काढून थोड़ा सा पानी. अच्छा है, मस्त है.
Music licensing reimagined.
चला गाईस, फायनली आता इथे आपल्याला रूम भेटलेला आहे आणि बघा इथे पूर्ण चर्चा चालू आहे रूमची, फुल चर्चा चालू आहे यांची रूमची, रूमच्या बद्दल फुल चर्चा. आणि यांची मारामारी चालू आहे भाई, यांना काही सांगू शकत ना, फुल मारामारी. इथे बागे झोपले काय?
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
हो, त्यातून डॉक्टर बघ ते रील. इकडे त्यांचा पण झोपले आता मस्त, जरा झोपले लागले ना. आणि चला पहिले आपण पण झोपवत जाम रूम मध्ये जाम दमले आपण. ए तुला झोपला नाही का? झोपला नाही का तुला? लागला ना, लागला ना. हा.
2,000 years later.
काय फायनली आता मग रूममधून चाललोय आणि मध्ये थोडा ब्लॉग स्किप झाला कारण की सगळे दमलेलो, अख्खे रातभर जागलोय, सकाळी 1 वाजेपर्यंत जागत होतो. तर बघा आता मस्त भाग्या कडीला होतं रूमला, भाग्या आणि मीच होतो रूममध्ये कारण की सगळे पुढे गेले आणि झोप पण होते झाले पूर्ण, म्हणून सगळे झोपलो आम्ही, म्हणून ब्लॉग पण काढायला आठवण नाही राहिली काय. तर चला आता आपले माणसं जे आहेत पुढे मंदिरात गेलेत, वटवृक्ष मंदिरामध्ये, तर चले आता तिथे जाऊ आपण आणि मग तुम्हाला भेटूया. काय फायनली आता आपण एंट्री केलेली आहे, आता एंट्रीवरती. आणि बघा खाली चिखल जामच आहे, पाऊस जामच पडलेला म्हणून. म्हणजे दुकान आहेत बघा सगळी. आणि आता आपली माणसं आतमध्येच आहेत. हा ये वहिनी साईड तुझं आपण पुढे चालू आहे, पुढे चालू आहे. चला पहिले आपण तुम्हाला आतमध्ये भेटू. इथे जाम चिखल चालता पण येत नाही, आतमध्ये भेटू तुम्हाला. मध्ये जायच्या अगोदरच आपली माणसं भेटले नाही तेच. कुठे कुठे गेले तुम्ही?
लंडनला, थायलंडला,
चोलोप्पा मंदिर,
दुबईला, थायलंडला, लंडनला, युरोपला,
अमेरिका,
अच्छा, हमको सिखा रिया है.
अमेरिकाला, पॅरिस आणि बस बस आवरच माहिती आहे.
आतमध्ये गेले की नाही तुम्ही अजून? चला पटापट जाऊ चला.
कसा गलत.
मला फोटो काढ.
हवे मी हवे.
तिथे.
तर चला गाईस, फायनली आता आपण मंदिराच्या पायथ्याशी नाही, तर चला गाईस, फायनली आता आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि तुम्ही अक्षरशः बघू शकता की किती सुंदर दिसतोय मंदिर. आता आरती चालू आहे मंदिरामध्ये आणि पब्लिक बघा किती आहे. ते पप्पा व्हिडिओ काढतोय. खूपच छान दृश्य आहे. गाईस, फायनल दर्शन आपलं झालेलं आहे आणि इकडे बघा भागेशकडे बसलाय. दर्शन झालं का? हो झाला. हे बघा गाईस, चला आता यांचं माल जपतान, दीदी साहेब मम्मी लोक माल जपतान, तर आपण पण जपू आणि मग तुम्हाला भेटूया.
One eternity later.
बघा गुरुदादाला नवीन पाहुणा भेटले इथे. चल घरात घेऊन जाऊ गाडी टाकून. पाय बी बरोबर ठेवले मांडीवर तुझे. पाहिजे नक्षत्र मला, तू तर रोज बोलणार आहेस. काय आता फायनल आपली माल जपून झालेली आहे. आणि इकडे बघा पंचमुखी रुद्राक्षामधून स्वामींचा चेहरा इथे बनवलेला आहे. आणि बघा जोगेश्वरी पूर्व मुंबई येथील स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांची सदर प्रतिमा 40,000 पंचमुखी रुद्राक्षा पासून साकारण्यात आली आहे. बघा किती भारी दिसते बघा. काय बघू शकता ते मंदिराच्या बाजूला एक छोटासा एक मंदिर आहे, तिथे आता आलोय आपण. आणि ते स्वामींची मूर्ती किती छान दिसते बघा, उभे असे याच्यामध्ये दाखवली आहे. हे बघा. आणि इथे पारायण पण वाचतात बसून, खूप जण आहे असे पारायण वाचतात. जसे की ते दादा बघा पारायण वाचतायत बघा. चला मोबाईल बंद करण्यासाठी सांगितलेलं आहे.
तरी पण तू करतस.
चला जास्त काय दाखवायला भेटलं नाही कारण की गार्ड्स फिरतच असतात, स्ट्रिक्ट जाम येते, तरी भेटला तेवढं दाखवलं मी तुम्हाला. आता भूक लागली बागेचा, लवकर काहीतरी खाऊ आता पहिले. गाईज आता आपण इथे आलोय जिथे पूजाचं सगळं सामान भेटतो. मंदिराच्या बाजूलाच इथे रस्ता आहे यासाठी इकडे, आणि सर्व बाहेर साईडला आहे ना, बाहेर निघण्यासाठी रस्ता तिकडे आहे.
बाहेर बाहेर निघण्यासाठी.
आणि खूपच काय सामान म्हणजे वेगवेगळे सामान भेटतात इकडे बघा. मालापासून सगळे गोष्टी आहेत, चंदन अशा हानोट्या वगैरे सगळे आहेत. दीदी काय येतं, दीदी काय येतं बघ, घेतं का? आज फक्त बघायला आलो आपण.
तू घे ना मला.
मी काल इकडे खाऊ, इथे खाऊ, इथे खाऊ येतं.
तुला घेतलास ना? दर्शन घेतला.
म्हणजे रात्री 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 सोय झाली माझी.
मग मला पण पेढा पाहिजे.
नाही नाही कोणाला देणारच ना तुम्ही,
माझी सोय आहे.
तिला देणारच ना आज.
बड़ा हरामी हो बेटा।
एक काम कर ना, पार ना तो, पार ना. <laughs> बघा सगळे इथे ग्रंथ म्हणजे ग्रंथ अध्याय, ज्यांना पारायण करत त्यांचे पुस्तक, गुरुचरित्र सगळं काय भेटतो इथे. चला काय इथं फायनल आपण जेवायला आलोय आणि जामच भूक लागली आहे. तर दाल भात आहे, भाजी आहे, शिरा आहे, चपात्या आहेत. तर चला आपण पहिले जेवूया आणि मग तुम्हाला लवकरात लवकर भेटूया. आणि एक सांगतो, तुम्ही पण लगेच लगेच म्हणजे लगेच जेवढं लवकर होऊ शकतो तेवढं लवकर इथे व्हिजिट करा, जामच चांगलं आहे. आणि हा जेवण पण आपल्याला भक्तनिवास म्हणजे स्वामींचे म्हणजे प्रसाद बोलतो ना तसाच आहे, प्रसाद आहे स्वामींचा. आणि जेवणही सुद्धा खूप छान आहे. अजून मी तर टेस्ट नाही केला, पण हे सगळे खातात ते बोलताना जाम चांगलं आहे. तर चला पहिले आपण मस्त जेवू आणि मग भेटू तुम्हाला. तर चला गाईज फायनल आता ब्लॉग एंड करायचा वेळ आलेला आहे आणि आता आपण रूममध्ये आलो आहे. थोडा बाहेर फिरत पण होतो, म्हणजे थोडं चाललो इथे जागेच आणि आलो आता रूममध्ये. तर गाईज तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि चॅनलला जॉईन राहा, लवकरच आपले 500 सबस्क्रायबर होणार आहेत. तर thank you त्याच्यासाठी ॲडव्हान्समध्ये. तर लवकरात लवकर जे थोडे सबस्क्रायबर बाकी आहेत 500साठी ते पण कंप्लीट करून टाका आणि पुढे अजून असाच सपोर्ट ठेवा तुमचा. Thank you. तर तुम्हाला भेटूया आता डायरेक्ट उद्या.